युवा आदर्श मल्टीपर्पज सोशल ग्रुप यांच्या वतीनं द्वारका सर्कल येथे पवित्र रमजान निमित्त इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. पवित्र रमजान महिन्यात 30 रोजे असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी द्वारका सर्कल येथे युवा आदर्श मल्टीपर्पज सोशल ग्रुप यांच्या वतीनं इफ्तार पार्टी आयोजन करण्यात आली होती.
आदर्श युवा पर्पज ग्रुपचे अध्यक्ष माननीय बबलू वैशेख यांनी आज आपले द्वारका आणि जुने नाशिक परिसरातील त्यांचे मित्रपरिवार, रिक्षा टॅक्सी चालक आणि त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी सामुदायिक पूजा इफ्तारीचा कार्यक्रम ठेवला होता. त्यांचं जे मंडळ आहे आदर्श युवा, ते अनेक सामाजिक कार्यक्रम राबवत असतात. गरीब लोकांचे सामुदायिक विवाह असो, गोरगरीब लोकांचे डोळे तपासणी असो, रक्तदान शिबिर असो, डोळ्यांचे ऑपरेशन असो आणि आरोग्यदूताप्रमाणे त्याने अनेक लोकांचे दुर्धर आजारामधले ऑपरेशन या विभागातले अत्यंत मोफतपणे करून दिलेले आहेत आणि त्यांच्या या उपक्रमाबद्दल त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज जो त्यांनी रोजा इफ्तारीचा कार्यक्रम केला, तर परमेश्वर त्यांना अनेक प्रकारचं यश आणि आरोग्य प्रदान करू त्याच्या चरणी प्रार्थना करतो.
उपस्थिती बाळासाहेब भगवान पाठक, बबलू शेख, पप्पी शेख, समीर खदीप, वसीम शेख, फिरोज पठाण आणि सर्व हिंदू मुस्लिम आणि सर्व श्रमिक सेना, रिक्षा टॅक्सी सेना आदी सदस्य उपस्थित होते.